नमस्कार मंडळी, आज आपण करतोय लोणचं. अगदी सोप्या पद्धतीने लोणचं करणारे, एक किलोच्या प्रमाणात करणारे, चवीला तर छान होतंच, त्याचबरोबर वर्षभर टिकतं. आणि अगदी नवीन शिकणारे जरी हे लोणचं करतील ना तरी त्यांचं लोणचं अगदी परफेक्टच होईल, अशी ही सोपी आणि साधी पद्धत आहे. यासाठी लोणच्याच्या कैऱ्या आणल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे, चिरून घ्यायच्या आहे किंवा आंबेफोडीने फोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका कापडावर अंथरून दोन ते तीन तास तरी कमीत कमी त्याला सुकून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा जे पाणी असतं ते निघून जातं आणि वर्षभर लोणचं टिकते. इथे मी अर्धी वाटीपेक्षा अगदी थोडी कमी घेतलेली मोहरी, मोहरीच्या ऐवजी मोहरीची डाळ घेऊ शकतात, त्यांनी लोणचं पिवळं दिसतं. आणि हे भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅसची पॉवर कमी हवी आणि हे जास्त भाजायचं नाही. जर असं म्हणजे छानपैकी कडक भाजलं गेलं, थोडंसं मोहरी जर तडतडायला लागली तिथेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे घेतली तीन चमचे, त्यानंतर घेतलेली आहे मी सोप. बडीशेप घ्यायची आहे, मंद गॅसवर ही पण भाजायची, रंग न बदलेपर्यंत आपण हिला भाजायची, म्हणजे जोपर्यंत हिचा सुगंध येत नाही. यामध्ये दहा ते बारा मिरे, सात ते आठ लवंगा पण भाजून घ्यायच्या आहे आपण सोपबरोबरच. त्यानंतर इथे घेतलं आहे शंभर ते एकशे दहा ग्रॅम मीठ, म्हणजे एक मध्यम आकाराची जी वाटी असते ना आपली भाजीची, त्या वाटीभर मीठ घेतलेलं आहे. आणि मीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे, कारण मिठामध्ये पण मॉइश्चर असतं. गॅस बंद करायचं आहे, मिठाचं तापमान थोडं कमी होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंगाचे खडे घालायचे. हिंग घालताना नेहमी हिरा हिंग किंवा खडा हिंग घाला, बांधानी हिंग घालायचा नाही, त्यांनीसुद्धा लोणचं खराब होतं. दोन चमचे हळद घातली, तीन चमचे लाल तिखट घातले, तीन चमचे घातली धना पावडर. थोडंसं कमी तापमान झाल्यावरच हे सगळं घालायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं पण एक्स्ट्रा मॉइश्चर निघून जातं. आता आपले जे मसाले केले होते आपण ते मिक्सरमध्ये घालायचे आणि जाडसर वाटून घ्यायचे. त्याचबरोबर साखर घेतली मी, तर पाऊण वाटी साखर घेतली आहे, त्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. साखर किंवा गूळ काहीही चालेल, ते सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर निघून जाईल. आता फोडी बघा आपल्या वाळलेल्या आहे व्यवस्थित. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण केलेला सगळा मसाला घालायचा आहे आणि तो मसाला सगळ्या फोडींना सगळ्या बाजूनी लागला पाहिजे, एवढं मात्र नक्की. सगळ्या बाजूनी व्यवस्थित आपला मसाला त्याला लागून, हाताने व्यवस्थित चोळून चोळून सगळ्या बाजूनी त्याला मसाला लागला पाहिजे. हा मसाला लागला की त्यानंतर एक बरणी घ्यायची, काचेची घ्या किंवा चिनी मातीची घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्या बरणीमध्ये पहिले खाली थोडासा मसाला घालायचा आहे, त्यानंतर सगळ्या मसाल्यात घोळवलेल्या फोडी घालायच्या आहे, त्याला एक कापड बांधायचं आहे आणि दोन दिवस तरी आपण त्याला बाजूला ठेवायचं आहे. दोन दिवसानंतर आपण काय करायचं आहे, तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की चांगलं धूर येईपर्यंत तेल गरम करायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. तेलाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, चमचाभर जराशी थोडीशी कुटून मेथी घालायची आहे आणि पूर्णपणे तेल त्यानंतर गार होऊ द्यायचं आहे. गार झालेलं तेल आपण आपल्या लोणच्यावर घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा त्याला दादरा बांधायचा आहे आणि आठ दिवस त्याला कापड बांधूनच ठेवायचं. त्यानंतर त्याला झाकण लावून ठेवायचं आहे की तुमचं मस्त असं लोणचं तयार.